होय बावलाट लता, काय झालं तुले? काहून एवढी उदास आहे? हा, काहून तेवढं तोंड लांब केलं तू हा?
जाऊ द्या माय, बोलू नका तुम्ही माझ्यासोबत. माझ्यासोबत ना तुम्ही काहीच बोलू नका. लय शिल्लक शिल्लक भादरता बापा तुम्ही. तुम्हाला माहीत नाही माय दुःख. हां, मी एक माय हाव ना, एक मायलेच माहीत आहे मायचं दुःख काय असते तर.
आता काय झालं, काय झालं आता तुले? काहून दुखी आहेस तू आता? आता लता सांगशील तर, हा, मी तुझा नवरा हो, जीवनसाथी हो तुया, मला नाही सांगशील तर कोणाला सांगशील? आता तू अशी उदास राहते ना, मला नाही गमत बा. झालं काय सांगशील तर? सांगशील तर लता, काय झालं तू सांगशील तरी समजीन ना मले.
आता बापा तुम्हाला सांगितलं तर तुम्ही म्हणसान उली उली गोष्टीचा विचार करते. तुम्हाला माहीत आहे आता पद्माबाईच्या पोरीचं बी साक्षीगंध झालं ना, तिले होळीची साडी आली म्हटलं, गाठीची साडी. बम कलर खेळले काल लोक ते. पण आपल्या रागिनीले अजून स होळीची साडी नाही पाठवली. नाही तर गाठीची साडी घेऊन येत असतात देर लोक. कलर गिलर लावायला येत असतात, साडी आणतात, गाठी आणतात, सुवासिनीचं सामान आणतात. हां, किती मस्त केलं पद्माच्या पोरीचं. आता रागिनीले आणतात का नाही? मग बाया मला विचारायला तिथं, का हो बाई, हां त्या रागिनीले साडी आली नाही का? मी म्हटलं आता शर्मीच्या मारे, हो बापा आणतीन ना, दोन तीन दि- उद्या परवा आणतीन म्हटलं. मग इनबाईचा फोन आला होता, पण इनबाईचा काही फोन मला आला नाही. आता काय म्हणू मी, का तोडतात का काय सोयरी? रागिनी त्या प्रे विशालजीसोबत गेली नाही ना, म्हणून तो एवढा प्रसंग घडला. काय माहीत बापा सोयरीक तोडतात का काय? देवी माय तुझं आहे आता, सोयरीक तुटते का काय माहीत बापा. मापोरीची मोठ्या मुश्किलनं मापोरीच्या जिंदगीत खुशी आली बापा, तेही आता चैन होऊन राहिली. <laughs>
नाही ना व, उली उली गोष्टीला काय लोक सोयरी का तोडतील का? पागल झाली का तू?
हे काय उलची गोष्ट आहे का? उलची गोष्ट आहे का हे? रागिनीनं सरळ नकार दिला होता त्या पोराले, विशालले. काय होते गेली असती तर? सगळेच जातात आजकाल.
आता मग काय करतो आपण? त्यांना स्वतःहून फोन करतो, पाया लागतं त्यांच्या की बापा आमच्या पोरीला गाठीची साडी पाठवा, गाठीची साडी पाठवा. हा, मग पाया पड त्यांच्या.
हे बाबा तुम्ही अशा गावच्या गोष्टी करता ना, म्हणून मी तुम्हाला काही सांगत नाही. रागिनीचे बाबा तुम्हाला काही सांगत नाही मी. लयच कंटाळा आहे बाबा मला. मी एकटी परेशान आहे घरात, कोणीच परेशान नाही आहे. लते वा, हो लता, लता वा.
अरे मामीजी आली, पाय ती माय आली व. हा, आता तरी खुश होय. ती माय आली, ती माय आली की तू खुश होऊन जातं.
मा तू आली का? बापा बापा बापा, त्या तोंडावर कोण बारा वाजले वा? काऊन बारा वाजले तोंडावरती आहे?
काही नाही, उलची गोष्टीनं परेशान झाली मामीजी तुमची पोरगी. हां, त्यांना म्हणते गाठीची साडी नाही पाठवली रागिनीले. हां, कलर लावायला नाही आले म्हणजे रागिनीले. तर पद्माबाईच्या पोरीची सोरीक झाली ना, तर तिले गाठीची साडी कलर गिलर घेऊन आले होते लोक. मग हिले विचार राहिले ते घेतली बायानं टेन्शन, म्हणे अजून गाठीची साडी नाही आली पोरीले, तर लग्न करतात का नाही का तोडतात म्हणे लग्न. सांगा आता पोरीले काही अक्कल आहे तुमच्या? मामीजी तुम्ही सांगा समजून याला ताले.
अव बाई तार तोंडे, तेच तर खुशखबर घेऊन आली मी की मले त्या त्या पोराच्या आजीचा फोन आला होता. म्हणजे मायाबाई तुम्ही सांगून द्या, सांगून द्या म्हणे जाऊन अं, की आम्ही येऊ राहिलो म्हणून. उद्या रागिनीले गाठीची साडी येऊ राहिली, तिचे देर, हां तिचा नवरा आणि काही ऑफिसमधले काही कर्मचारी आहेत म्हणते दोस्त पाहुणे भावाचे, ते येऊ राहिले. हां, गाठीची साडी घेऊन आणि मस्त कलर गिलर घेऊन मज्जा मस्ती होईन आता. हां, टेन्शन काय घेऊ राहिली, खुश आहे खुश, येऊ राहिले उद्या ते. <laughs> अगो माय व आई, अरे बोलू राहिली का तू? खरंच येत आहेत का ते उद्या साडी घेऊन? माय किती परेशान झाली ती बा मामी. बाई तू येतं नाही येतं, माझून यातनी खुशा घेऊन येतं. मा तू लयच चांगली आहे बाई, लयच चांगली आहे मा तू. <laughs> पाहिलं का मामाईनं कशी खुशखबरी आणली? एस टाईम मामाईनं आणला आणि माय दोन बिंदूर मामाईनं केलं. माई माई लयच चांगली आहे बाप्पा. आई तू खरंच बाई देवासारखीच आहे माझ्यासाठी तर. <laughs> हे हिच्या बापासारखी आहे पाहुणे बा, उली उली गोष्टीचं टेन्शन घेते. हा घ्या लागते उली उली गोष्टी टेन्शन. मी आहो ना म्हणतात कसं काय तुटे लागून पाहतो ना मी. हा कोणी तुटू शकत नाही आता हे. आपल्या रागिणीचं भाग्य खुललं, आता भाग्य कोणी बंद नाही करू शकत आता रागिणीचं, कारण की सगळ्यांच्या मनात मी उभी आहो आजी.
काय लता, शिकता माझ्याकडून काही? हा त्या बापावर गेली म्हणते टेन्शन घ्यायले, उली उली गोष्टीचं टेन्शन घेते मॅटवानाची, मला हे टेन्शन देते.
अर्जू, तू पाहिलं ना, आई मम्मी बघ किती खुश आहे. त्यासाठी मी मला काही वाटत नाही हे लग्नाचं. विशाल कसाही निघो, आता मला माझ्या आईबाबाला खुशी द्यायची आहे. माझं काही हो फ्युचर, मी ह्या गोष्टीला कधी आता विचारच करत नाही. काय होणार जे होणार ते माझ्या नशिबानं होणार. बघ हं, मम्मी किती खुश आहे. किती नाराज होती कर मम्मी. हं, काल पाहिलं ना दोन दिवसापासून जसं पद्मा काकूच्या मुलीला साडी आली, आई वारंवार काय कशी गोष्ट करायची, पद्माबाईच्या पोरीला होळीची साडी आली, तुला येते का नाही, तुला येते का नाही, रस्ता तोडतात का ते, तू नकार दिला ना होळीच्या पार्टीमध्ये जाण्याचा विशालजीला, म्हणून असं झालं. लग्न तोडतात का बाई? किती विचारात पडली होती, किती विचारात गुंतली होती मम्मी. जेवण नाही केलं बिचारीनं ते व्यवस्थित. मी जर लग्नाला नकार दिला तर आईवर काय बितणार? हं? त्यासाठी मी मला काही वाटत नाही, जे होईन माझ्या नशिबानं होईन. म्हणून मी याबद्दल काही विचार करणं सोडलं अर्जू. आता मी काहीच विचार नाही करायचा. जिकडं माझं भाग्य मला घेऊन जाणार तिकडे मी जाणार.
रागिनी, असं काही नसते. तुला आता काही म्हणत नाही मी. तुला आता म्हणणार ना तर खूप टेन्शन घेशील तू. पण मी बी तुझी बहीण आहो. तुझं भाग्य कोणत्या दिशेला जाणार, अशा गलत दिशेला जाऊ देणार नाही मी. सर्व आपल्या हाती असतं, काही नसतं भाग्य गिग्य. नशिबाच्या गोष्टीवर जर बसलो ना तर काहीच चांगलं झालं नसतं. लाईफमध्ये काहीच चांगलं होणार नाही. जिकडे लाईफ जाईल म्हणजे बुरे लोक आपल्याला जिकडे न्यायचा प्रयत्न करेल, आपण काय नशीब समजून त्या साईडला जाणार आहे का? बिलकुल नाही. मी काकूची खुशी पण कायम ठेवेल आणि त्या विशालचं क्रिये चरित्र सर्वांच्या समोर आणणार आणणार मी आणूनच राहणार. मी आणि प्रेम प्रेम प्रेमजी आणि मी मिळून काही ना काही योजना बनवून हे लग्न होऊ देणारच नाही. आता लग्नाची गोष्ट इथपर्यंत आली, होळीची साडी हे ते, पण हे किती दिवसाचं नाटक आहे हे आम्ही जास्त दिवस टिकू देणार नाही. आता तर आम्हाला शांता काकूचा पण सपोर्ट मिळाला. शांता काकू काही ना काही मार्ग काढेलच याच्यामधून. I hope प्रेमजीने काही ना काही सोल्युशन ढूंढलं असेल याच्यातून. पण जितकं लवकर होईल तितक्या लवकर याच्या बाहेर निघालं ते चांगलं, कारण की हे खूप समोर समोर लांबल्या चाललं आहे. हां, देवी माता माझी मदत कर, माझ्या बहिणीला त्या विशालपासून वाचवण्यासाठी मदत कर माता राणी, मदत कर माझी.
अर्जू, काय झालं? काय बोलणं काही ना काही.
हो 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 आता तू सॅक्रिफाईस करण्याचं निश्चयच केला तर बघ आता तू, मी काय बोलू, मी काही नाही बोलू शकत. हं, तुला काही सांगू पण नाही शकत. ठीक आहे ना, पण जे व्हायचं आहे ते होणार, पण तुझ्यासोबत जे पण होणार ना, हां रागिनी, तुझं मन चांगलं आहे, तुझ्यासोबत जे होईल ते चांगलंच होईल.
माय रागिनी ऐकलं का? येऊ राहिले ते लोक. हां, होळीच्या गाठीची साडी घेऊन तुला येऊ राहिले. हां, आणि तुला माहीत आहे का, हां त्या पाहुणे भावाचे ऑफिसमध्ये दोस्त, हां दोन दोस्त दोन मैत्रिणी पण येऊ राहिल्या. त्यांना तुला पाहिलं नाही, ते म्हणते बाहेर गेलेले होते गावाले, तर ते साक्षीगंधात आले नाही. तर आम्ही म्हटलं म्हणे आता वहिनीच लागते ना त्यांची बी, तर तुला आता कलर लावायला येतील, होळीची साडी घेऊन येतील माय. का हो पाय ना होळीचा कलर खेळू खेळू तर रंग डबल काळा काळा दिसू राहिला माय. हे घे मी आणलं उपटन आणलं. हां मस्त म्हणते चंदन आहे याच्यातनी, मुलतानी मिट्टी आहे, हां आणि याच्यातनी शहेद आहे. दोन दिवस लाव, दोन दिवस तर नाही माय टाईम आता. तू काय कर दोन बार लाव. अर्चू हिला आठवण लावायला लाव बरं, नाही हे बिंडोक लावतच नाही, काहीच लावत नाही हे. हं? हे लावलीशील ना अर्चू एवढी गोरी होऊन जाशील तू, पांढरी फटक दिशील माय तू. हं? उद्या उद्या येऊ राहिले ते, तर आता एक लेप लावून घे, हं? मग झोपायच्या वेळेस लावून घेजो. अर्चू तुझी जिम्मेदारी आता हिला लेप लावायची. हां
आजी आता कशासाठी झालं ना, तू माझ्यासाठी वर शोधला ना, आता वराने पण मला पसंत केलं, मग आता कशाला हे एवढे ढोकसले करू आली? हे लेप आणणं बंद कर ना गं आजी.
नाही नाही माय, जोपर्यंत तू बिदा होत नाही मी लेप आणतच राहीन. मी तर ह्या शोधात असतो माय. हं, मा माय माय रागिनीसाठी कोणता लेप घेऊन कोणता नाही. हे लावणं माय, आणि त्या चेहऱ्यावर निखारीन, सुंदर दिसशील तू. लोक पाहतील तर काय म्हणतील, विशालची बायको आहे ना, विशालची बायको आहे ना, मस्त आहे बाई. सावळी सुडी आहे पण ते नाक नक्षा आहे, चेहऱ्यावर चमक आहे, याला चमक येईन आणि तो चेहरा बी दोन तीन शेड गोरा होऊन जाईल. की लाव माय लेप.
बरं बरं माय आजी लावते. हां तू आणि तुझी लेप कधी खतम होतील काय माहीत.
काहीच खतम नाही होत, मी त्यासाठी लेप आणतच राहतो, मी ते धुणत राहतो, काही ना गोरा रंग होते तर. तू टेन्शन नको घेऊ, तुझी आजी तुला गोरी करूनच जाईन.
मला काही जरूरत नाही आजी गोर व्हायची, मी आतून सुंदर आहे. हां माझं मन चांगलं आहे ना, त्याचं मन चांगलं आहे म्हणतात, तो सदैव सुंदरच असतो. हां हे रंगाचं काय आहे, रंगाचं काय आहे, हां रंग गोरा आणि मन काळे, मग काय फायदा.
अहो माय आजकाल मन कोणी पाहत नाही, हां चेहरा पाहतात. हां चेहरा आणि सुरत रंग, माणूस किती कपटी असो, हां जळ जळ कुकडा असो, कोणाचं काही चांगलं पाहणारा नसो, लोक म्हणतात तरी चांगला आहे तो, गोरा आहे ना. पण काळ्या माणसाचं कसं असते, मन चांगलं असलं तरी लोक म्हणतात काही चांगलं नाही, असाच आहे तसाच आहे.
आजी लोक लोकांना फक्त समोर डोळे आहेत, मागं डोळे आहेत का? हां पण परमेश्वर हा चारी बाजूने पाहते, कोण कसं आहे आणि कोण कसं नाही तर. हां वाईट माणसाचे चार दिवस सुखी असतात, पण समोर शेवट खूप बेकार असतो. ह्या गोष्टी राहूच दे तू, माझ्यासाठी समोर रंगाच्या गोष्टी करू नको. मी तुला आणलं मी लावते, तुझा आदर ठेवणं माझं काम आहे, कारण की तू माझी आजी आहे, क्यूटसी आजी. <laughs>
रागिनी मला फोन येत आहे प्रेमजीचा, मी टेरेसवर चालली बोलायला, थोडं काम आहे.
हो हो ठीक आहे ठीक आहे, जाय, मी बोलते आजीसोबत.
पाय हो माय पटकन पोरी पाहुणी गेले लेप लावायले. <laughs> हो माय जवान जवान पोरी आहे, चांगलं दिसाच लागते ना. पाहुणे पा मी काय म्हणतो, दोन तीन पाहुणे येतील ना, चार पाच लोक येतील, ते पोरगा येईन विशाल, त्याचे दोन तीन फ्रेंड आहेत म्हणते, आणि काय अजून त्याची चुलत बहीण येणार आहे साडी घेऊन. आता जेवण खावणं करून पाहावं लागेल बापा सगळ्यांना.
हो हो बरं बरं मामीजी, मग जेवणा घेऊन तयारी करून टाकू ना आपण.
हो बापा, मग आजच सामान आणून ठेवून द्या, आहे की नाही हो मा? हो हो मस्त बासमती चावलचा भात, पनीरची भाजी, हां पनीर मटरची भाजी करा मस्त छानपैकी, हां आणि त्याच्यासोबत तळ दाल तडका, हां थोडं सलाद, त्यासोबत मठ्ठा. आता ऊन खूप आहे ना, मठ्ठाही करायला लावा.
बरं बरं मामीजी, मी आता जाऊन सामान घेऊन येतो, फ्रीजमध्ये ठेवून द्या.
मा मग आता दळण भळण निसून ठेवून द्या लागेल ना. हो हो माय, त्यासाठीच तानी मी ठेवून देतो परत. चल थोडं गहू निसून घेऊ, हा मग थोडं थोडं कामं करू, सफाई गिफाई करावं लागेल ना, पाहुणे राहिले तर. हो हो मा, चल पहिले दोन घास खाऊन घे, मग लागू कामाले. हॅलो अर्जू, तुला किती वेळचा फोन करता, फोन का बरं उचलत नाही आहे तू? प्रेमजी, मी मी घरून निघायचा प्रयत्न करत आहे. काय म्हणून राहिले तुम्ही? अरे मी तुला एक गोष्ट सांगण्यासाठी फोन केला होता की तू लवकर तुझ्या कॉलेज कॅम्पसचं जे गार्डन आहे ना तिथे ये. हां, मी म्हटलं शांताकाकू संग सगळं बोललो, शांताकाकूला पण समजलं की तो मुलगा चांगला नाही आहे, विशाल शांताकाकूच्या आपसातच आहे ना. हां, काकूचं माय बोलणं झालं तर काकू तिकडं बाजारात येऊ राहिली, तो पण येऊन जाय. काकूजवळ एक योजना आहे, त्या योजनेनुसार आपण रागिणीचं लग्न तोडूनच राहू. तू लवकर ये, लवकरात लवकर ये तिथं, मी त्या वेट करू आलो तिथंच. हो का, शांता काकू येत आहे का? हो हो, काकू काहीतरी सांगत आहे आपल्याला की कोणी आपली एक जण मदत करू शकते, जो काकूच्या नजरमध्ये आहे तो आपली शंभर टक्के मदत करेल. हां, की हे लग्न तुटलं पाहिजे, तू लवकर ये. बरं बरं प्रेमजी, आलीस मी, लगेच आली.
बाबू प्रेम, तो चांगलं केलं ह्या गोष्ट आम्हाला सांगून दिली. मलाही माहीत पडलं होतं, पण मी लय परेशान झालती रे बापा. त्या विशालाला पाहून मी लय परेशान झालती. मला वाटलं हे रागिनी तेच आहे का नाही, तेच आहे का नाही. मग साक्षीगंधात पाहिलं ते कन्फर्म झालं. हां, पण मी बी तोच विचार करू राहिली रे बाबू, त्याच्या मस्तकी पडली नाही पाहिजे पोरगी, चांगल्या पोरीचं निसंतान करीन रे बापा, तो निसंतान करीन. एक नंबर लालची आहे माई मावशी, स्वतःची मावशी आहे माई, पण पाय नात्यासाठी काय काय करू राहिली. हां, हे सगळं प्लॅन आहे ना त्याले तुमच्या कंपनीत परमनंट लावायसाठी. हां, ते पैशाचा जुगाड करू राहिले, म्हणून त्या सोन्यासारख्या पोरीची माती करतील रे बापा. काही करून मी तर होऊ देणारच नाही. हां, काही ना काही मी करतोच. हां, काही ना काही करतो. हां, लग्न तर होऊ देतच नाही रे बापा. एवढ्या चांगल्या पोरीचं मातेला आपल्या डोळ्यासमोर नाही होऊ देत बापा आपण.
हो ना माय, शर्मिली पोरगी आहे व. हां, आपण लीलालीची पिटाई केली होती माय, तर पोरी म्हणून राहिले त्या, राहू द्या मावशी, राहू द्या, मारू नका आमच्या मावशीले, अशी म्हणून राहिली ती माय पोरी. दोन्ही पोरी चांगल्या आहेत माय, गुणवान पोरी आहेत व बाई. हां, हे लय बदमाश आहे बाई, हिची मावशी लय बदमाश आहे शांतीची. हां, कसं काय फसू राहिली. हां, नातासाठी काही करू ना माय. हां, हिची मावस बहीण बी तशीच, हिची मावशी तशीच. कशी कुठून कुठून बाया आहेत काय माहीत माय. हां, पोरगा माहीत आहे ना किती बदमाश आहे, लोफर आहे, कायचा कायचा शौक नाही त्या पोराले.
हो हो हां शांता काकू, म्हणूनच तर म्या तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. म्हटलं काकू तुम्ही काय करू शकता बा, हां तुम्ही मदत राहायसान तर सगळं काही होऊ शकते. आता आम्ही दोघं जण प्रयत्न करू राहिलो, मी आणि अर्चू, पण आम्हाला विचार नाही सुचू राहिले काय करावं कसं करावं. पण कोणा ना कोणा कोणाचं सहारा पाहिजे मोठ्यांचा, तरी कुठं काही होऊ शकते. आता एक तर माया इतका राग करते तिची काकू, हां ते मी तिला पाहायला गेलं तर अर्जुने, हां मग आईनं हुंड्याची डिमांड केली तरी त्यांना बरोबर वाटलं, तरी अर्जूचं लग्न तोडून टाकलं. आता हा पोरगा एवढं मोठं तोंड वासून पैसे मागू राहिले एवढे मोठे, ते द्यायला तयार आहेत. म्हणजे पहा बरं, हां त्या पोरीले तिची आई बी गलती आहे, तिच्या आईची बी. रागिनीले पाहुणे पाहायला येतात, पण तिचा रंग थोडा हलका आहे, तर मग त्या कारणानं कसं ते लोक रिजेक्ट करतात. मोठ्या मुश्किलनं मग तो आला, सुंदर दिसाले, जॉब आहे मोठी, पसंत करून घेतलं त्यानं, म्हणून एवढा हा तिथंबा झाला.
हो गड्या आई, हां लय अजीब गोष्ट झाली बा हे, अजीब गोष्ट झाली हे. काही चांगला नाही तो पोरगा. हां ते पोरगी लय चांगली आहे. आता म्हटलं हे याचं प्रेम होतं ना, प्रेमचं प्रेम होतं ना हिच्यासोबत, अर्चूसोबत, तर तिनं पुरा सपोर्ट केला. हां म्या सांगितलं तिले, मला भाऊ मानलं तिनं रागिनीनं, मला सगळं सांगितलं तिनं. लय चांगली पोरगी आहे, हा हा सू मिळाऊ घर चालवणारी लय पद्धतशीर पोरगी आहे. आई तिचं खराब नाही झालं पाहिजे रागिनीचं, खरंच त्या पोरासंग लग्न नाही झालं पाहिजे रागिनीचं. आपल्याला काही ना काही करावं लागेल आई.
मी करतो ना रे बापा काही ना काही. आता तिकडं पाय ना कशी करते शांताबाई. हां तिनं तोंड भरून मापोराला भाऊ म्हटलं बोलायले, भावात नातं लावलं तिनं. नाही आता ते माई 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 पोरगी मापोरीचं का खराब होतीन का मी? काही केलं तरी होऊ देत नाही लगन. तिची काकू क तिची काकू किती टळटळ असो अर्चूची, हां पण तिच्या तोंडावर तिच्या डोळ्यावर आता ममतेचा पडदा पडेला आहे. पण तो पडदा आपल्याला दूर करायला लागेल बेटा. हां काही ना काही तर प्लॅन करायच लागेल ना. कुठे आहे रे बापा अर्चूचा अजून पता नाही आहे, अजून नाही आली अर्चू हे.
ते म्हणे बस निघाली म्हणे गावातून, ॲटोतून बस बसली म्हणे, आता येतोच म्हणे दहा मिनिटात.
बापा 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 कवाचे निघून गेले रे दहा मिनटं. आम्हाला बाजारी करणं आहे ना, पटकन सटकन या म्हणा आणि पटकन सटकन निघून जाऊ. ऊन होते बापाले.
हे आली अर्चू काकू, अर्चू आली.
बापा बापा का अर्चू किती वेळची वाट पाहू राहिलो आम्ही, आता येऊ राहिली का माय? थकलो आम्ही वाट पाहू पाहू.
अरे काकू काय सांगू तुम्हाला, घरी म्हटलं थोडं टायमावरच आजी आली आमची. आजी निरोप घेऊन आली की उद्या रागिनीसाठी गाठीची साडी येणार आहे. मग त्या बसलो आम्ही गोष्टी क करत आजी वगैरे सर्व. मग त्यासाठी मी तर निघाली होती घरून मी. हां मग लगेच फोन आला प- प्रेमचा. मग मला त्यांनी सांगितलं की शांता काकू भेटायला बोलावत आहे म्हणून, म्हणून मी लगभगीने आले काकू. सॉरी हां, सॉरी सर्वांना, मला लेट झालं.
जाऊ दे माय, असू दे, लेट झालं तर झालं. आता आता गोष्टीत बरं टाईम बरबाद करू नका, स्वतः लवकर काय करायचं आहे तर.
अरे अं, प्रेमजी तर म्हणाले शांता काकूनी एक उपाय सोचला म्हणे. मी त्यासाठी इतकी लगबगीने आली काकू. म्हटलं काकूनं काही सोचलं असेल तर चांगलंच सोचलं असेल. मला प्रेम सांगत होते गावात काही काही अशा प्रॉब्लेम येतात की जिथं आमचे माणसं ते होऊन जातात पण कोणीच काही विचार करू शकत नाही, तिथं शांता काकू बेस्ट अँड बेस्ट आयडिया काढते. तर मग म्हटलं आता शांता काकूने या सोल्युशनमधून बी काही काढलं असेल. काकू तुम्ही विचार नाही केला का? प्लीज काकू काहीतरी विचार करा, काही योजना करा. माझी बहीण रागिनीला वाचवा. हं, त्या मुलाशी लग्न झालं नाही पाहिजे, खूप वाईट मुलगा आहे तो, बदमाश आहे.
हो ना माय, मी बी त्याला चांगल्यानं ओळखतो ना, लय बदमाश पोरगा आहे तो, लई बदमाश आहे. काही ना काही विचार करा लागेल बाई.
शांताबाई सोचणं माय काही, हां सोचणं काही, तू तर एकदम जासूससारखी आहे, काहीतरी करणं.
आता करू तर काय करू माय, मी बी विचार पडली बाई. आता काय करा, कोणी आहे का हो जवळपास आपल्या गावात नाही की काही मदत करू शकेन आपली? विचार नाही सुचवायला बाई. हो माय, आली हो आयडिया मला एक.
काय काय आयडिया आली?
काय आयडिया आली काकू, सांगा ना लवकर.
हो हो काकू, कोणती आयडिया?
हे पाय, आयडिया थोडी डिफिकल्ट आहे, पण मला वाटते आपला तीर जर निशाण्यावर लागला ना तर बेस्ट अँड बेस्ट राहीन. मी काय म्हणतो का बाबा गंगा, आपल्या गावात नाही का लीला, लीला तर लीला आहे अर्जूच्या काकूची मावस बहीण, सगळी मावस बहीण आहे ते. आता बहिणा बहिणी बहिणीचं पटतेच ना, हां बहिणी बहिणीचं पटत नाही का? आणि बहीण बहिणीला सांगेन ना तर काम होऊनच जाईन. हां मावशीले पटवीन, तिच्या आजीले, हां मग जमून जाईन ना. आपण सगळी सच्चाई तिला सांगून देऊ लीलाले. हां लीलाला सांगून देऊ, काही लीलाच्या डोळ्या डोळ्यावर पडदा नाही आहे. हां रागिनीच्या माहीच्या डोळ्यावर पडदा आहे त्या विशालचा. हां, जर लीला जर समजून सांगेन ना, फक्त लीलाला पटवायची दे रे की पाय माय रागिनी साधी सुधी पोरगी आहे, फसून जाईल. आता आपण पराय असून आपल्याला माया ममता आहे एवढी, तर ते तर मावशी आहे तिची. हां, काही ना काही नात्यात आहे, तर ते काय आपली मदत नाही करीन का? मला वाटतं हा सर्व प्रकार आहे ना आपण लीलाला सांगायला पाहिजे, लीलाला समोर करून तिच्या मागे आपण चालायला पाहिजे. हां, काय म्हणता मग?
काही नाही हो माय, फोस आहे प्लॅन शांताबाई. हां, मला नाही आवडला हा प्लॅन.
हो, मला पण डाऊट वाटत आहे थोडंसं, कारण की लीला मावशीचा स्वभाव तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे. ते स्वतःच किती म्हणजे कशी आहे बाई, त्या पैशासाठी कशी मरमर करते.
हो करते ते, मी मान्य करतो, आहे ती लुच्ची एक नंबरची. पण कशी आहे माहिती आहे का बाई, लेकबाईसाठी कोणाचा जीव तुटते. तिच्या पोटी लेकबाईने दिली देवानं, तिले माया अशीन बाई पोरी जातीची. मला असं वाटते माय ते मदत करेन आपली. एक लास्ट ऑप्शन आहे, सर्वे चाला लीलाच्या घरी, लीलाले पटू, लीलाले करू समोर. हां, त्या अर्चूच्या काकूच्या काकूला सांगेले आणि लीलीच्या मागं आपण. आता आपला धोरण आहे लीलाबाई. चला आता लीलाबाईच्या घरी, काही सोचू नका, दुसरा काही मार्ग आहे नाही. पण आता गाठीची साडी आली, काही लग्नाचा जोडा येऊन जाईन, लग्नाची तारीख काढून घेतील ना, काही चालणार नाही हाती आपल्या. मी म्हणतो चलो अब मोर्चा लीलाबाई के घर पे, लीलाबाईला कन्वर्ट करा, लीलाबाईला समजून सांगा, लीलाला घेऊन अर्चनाच्या घरी.
मलाही असं वाटते आता. हां, मग आता हेच ऑप्शन दिसू राहिलं. लीला मावशीले पटवा आणि डायरेक्ट घेऊन चला. जमली गोष्ट तर जमली, नाही तर दुसरा प्लॅन. सोशल टाईम तर भेटेन काही ना काही, पण नाही काही केल्यापेक्षा हे केलेलं बरं. हां, समजली तर समजली रागिनीची आई.
चला ना मग, विचार काय करता, चला लीलाबाईच्या घरी.
हो हो चला, आम्ही येतो बाबू ॲटो ना. हां प्रेम, तू आणि अर्चूच्या गाडीवर.
नाही नाही, मी अर्जुन नेत नाही बा माझ्या गाडीवर. पण पाहिलं तर अजून बबाल होऊन जाईल. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही, दुसराच होऊन जाईल. गोली आणि मी गाडीवर जातो आणि तुम्ही तिघीजणी ॲटोने या.
हो हो, हे बरोबर आहे प्रेमजी, असंच करा. आम्ही तिघीजणी ॲटोने येतो. अं, गोल्याजी आणि तुम्ही गाडीवर जा.